तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता ह्या देवाचं दर्शन झालेलं आहे. आता इथंच जवळ एक पार्क आहे. तर मित्रांनो, हे मंदिराच्या शेजारी आता इथं मोठं लट पार्क आहे आणि ह्या पार्कमध्ये आपला भारताचा एकदम तिरंगा लहरत आहे मस्तपैकी, लय भारी मस्तपैकी एकदम मोठा झेंडा आहे असा, हिंदुस्तान हमारा.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान
ठीक, तर ह्या पार्कमध्ये घुसून दाखवतो तुम्हाला पार्क केवढं आहे, पार्कमध्ये काय काय आहे काय नाही. पार्क म्हणजे छोट्या मुलांसाठी ह्यात आता घसरगुंड्या, कुठं पाळणे बिळणे, मिलन चालला मिलन घुसला त्यात पार्कमध्ये. तर हे पहा पार्क, इकडं घसरगुंड्या लाईनीन सगळ्या ह्या घसरगुंड्या इकडं लावलेल्या. इकडं हे माशाचं पुतळं तयार केलं तर इथं मध्ये पाणी उडतं त्यांच्या तोंडातनं, तुम्हाला दाखवतो ते भारी बघायला मस्त आहे. मोटर चालू आहे, संध्याकाळी चालू करते ते पूर्ण हे संध्याकाळी चालू करून ह्यांच्या तोंडातनं पाणी वर येणार, पुन्हा तो फवारा चालू होणार. मस्त आहे. इकडे हे छोट्या बच्चांसाठी खेळायला इकडून तिकडून माणसं बसले की झालं. आणि ह्या झेंडा आपला इंडियाचा मस्त डबल दाखवतो तुम्हाला. मिलन इकडं घुमवतोय वायलाच. इकडं हत्तींचे बी पुतळे तयार केलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे हत्ती इथं तिथं हे रानडुक्कर आहे वाटतं, एक शिंगी एक शिंगी गेंडा आहे हा. हा तर इथं इथं लिहिलेलं आहे I love Ghirinda, Ghirinda मंदिर आहे ना ही. आणि इकडं पाटील बोलवतोय चहा प्यायला. इथं मेस आणि छोटेसे कॅन्टीन आहे, तर त्या कॅन्टीनमध्ये जाऊन आपण चहाची पार्टी करू. ठीक आहे, आलो आलो. हा पाटील चहासाठी बोलवतोय. पुढं गेलेला इकडं छत्री. हे बघा आपली पूर्ण मराठी गँग इथं बसलेली चहा पिण्यासाठी, ऑर्डर दिलेली चहाची. इकडं शेवाळे, इकडं पोळे, इकडं एस आर पाटील, इकडं मिलन चालू आहे आणि तिकडं चहा मागवतोय. आ, पाणी बॉटल बिल आहे का? आणि इथं छोटीशी कॅन्टीन नाही. तर असाच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत राहा, अजून तुम्हाला नवीन नवीन काय इथं बघायला असेल ते पूर्ण दाखवत आहे. या छत्रीखाली मस्त असा मस्त चहा पितो आणि दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पूर्ण दोघं जण बारक्या पुलावर एक झोका खेळायला लागले, त्यांचा गोल गोल घुमणारा पोले न शेवाळे. इकडून आला पोले पोले बी बसतोय वाटतं आता, पोले सुद्धा बसून हे मस्त घुमायले दोघ जण.
हे रात्रीच्याला इथलं एकदम असं भारी वाटतं हे पार्क सगळं, मस्त असं वाटतं सगळ्यांना. इकडं बी इकडं बी ते डॉल्फिन माशाचं आहे समोर. हे यांच्या तोंडातनं पाणी रात्रीच्याला मशीन चालू केली की काढणार आणि ते झालं हे. तर इकडं पाटील गेलेला आहे घसरगुंडी खेळायला. पाहूत आपण आता लहान मुलांचं यार नका खेळो.
तमिलनाडु का लड़का है, इस ना ये विष्णु तमिलनाडु का लड़का है।
हे पूर्ण लहान पोरावानी ह्यांची मजा चालू आहे, काही पण खेळू राहिले. हे इकडे इकडे पोले आणि शेवाळेत आणि इकडे पाटील आणि विष्णू. इकडे मिलन पळत आलाय पण त्याला काय जागा नाही वाटतं. दाबा दाबी चालू आहे यांची इकडं तिकडे.
वजन कितना है आप? वजन कितना है?
ह्या पार्कमध्ये हिंडून बी झाले, सगळ्यांनी एन्जॉय केला. मिलन गाडगे इकडं पोले, इकडं एस आर पाटील. तर आता आम्ही चाललेलो आहेत महागारी. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आता हे आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.